भाजपाच्या पंकजा मुंडे यांनी पराभवानंतर आज कार्यकर्त्यांसमोर येऊन सर्वांना त्यांनी संवाद साधत धीर दिला. यावेळी आज गुरुवार दिनांक सहा जून रोजी दुपारी बारा वाजता अनेक कार्यकर्त्यांची यशश्री निवासस्थान परळी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. पंकजा मुंडे यांचा बीड लोकसभा निवडणुकीमध्ये सुटताना पराभव झाला. हाताशी आलेला, जवळ आलेला पराभव त्यांच्या हातून निसटल्याने सर्व कार्यकर्ते अत्यंत नाराज झाले होते. त्यानंतर पराभवानंतर आज गुरुवारी त्यांनी सर्व कार्यकर्त्यांना यशश्री निवासस्थानासमोर बोलावून सर्वांना धीर दिला आणि सर्वांनी सर्वांचे देखील आभार मानले. तसेच आपण विधानसभेची देखील तुम्ही परिपूर्ण तयारीला लागा असे देखील आवाहन कार्यकर्त्यांशी पंकजा मुंडे यांनी करत सर्वांशी संवाद साधला आणि निराश होऊ नका, आपण विधानसभेची तयारी करा असे देखील त्यांनी पंकजा मुंडे यांनी सर्वांशी संवाद साधला.